चमकणाऱ्या त्वचेसाठी पावर yoga आणि त्याचे फायदे. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात सर्व काम आपल्याला रिमोटने करायची सवय लागली आहे. जसं टी व्हीसाठी रिमोट वापरणे असो किंवा खिडकीचे पडदे लावण्यासाठी रिमोट वापरणे असो, या सर्व प्रकारात आपल्या शरीराकडे लक्ष द्यायलाही आपण कंटाळा करतो. पूर्वीच्या काळी लोक म्हातारपणी आजारी पडत असत, पण आजकाल तर युवा पिढीमध्ये अनेक प्रकारचे आजार जसं arthritis, heart attack, cancer, diabetes, blood pressure आणि डिप्रेशनचं प्रमाण वाढतंय. पण जर तुम्ही नियमितपणे पावर yoga केल्यास तुम्ही निरोगी राहू शकता. शक्तियोग किंवा पावर yoga हा एक प्रकारचा तीव्र yoga आहे. पावर yoga हा अष्टांग योगावर आधारित असून मुख्यतः वजन कमी करण्यासाठी केला जातो. याशिवाय या योगाला जिम योगाच्या नावानेही ओळखले जाते. पावर yoga ही संकल्पना खरं तर आजच्या प्राचीन योगाचं केलेलं नामकरण आहे. पावर योगामुळे तुम्हाला दरदरून घाम येतो. हे उत्तेजक, पंपिंग आणि एकाच वेळी आराम देणारं आसन आहे. या योगामध्ये सर्वात चांगलं आणि आधुनिक अशा दिवसभराच्या कवायतीचा समावेश आहे. चला जाणून घेऊया पावर योगाबाबत सविस्तरपणे. पावर yoga म्हणजे नेमकं काय? पावर yoga हा शब्द एकोणावीसशे नव्वदच्या दशकात प्रचलित झाला. ही एक पाश्चात्य संकल्पना आहे जी अष्टांग योगावर आधारित आहे. हा एक वेगाने करण्यात येणारा योगाभ्यास आहे जो तुमच्या हृदयगतीला जलद करतो. हा yoga केल्याने तुमची सहनशक्ती, सहनशीलता, शक्ती आणि स्थिरता वाढण्यास मदत होते. पावर योगामध्ये प्रत्येक पोज करताना लागोपाठ केली जाते, त्यामुळे कोणताही गॅप दोन्हींच्या मध्ये नसतो. त्यामुळे तुमच्या शारीरिक क्षमतेसाठी हे एखाद्या आव्हानासारखं आहे. पावर yoga तुम्हाला शारीरिक आणि मानसिक रूपाने फिट ठेवतो, तसंच तुम्हाला आध्यात्मिक विचारांची सोबतही मिळते. पावर yoga करण्याचे फायदे. पावर yoga करणारे सांगतात की हा yoga केल्याने तुमची सहनशक्ती, लवचिकता, मुद्रा आणि मानसिक ध्यानधारणा वाढते. हा yoga वेगाने करण्यात येत असल्यामुळे नेहमीच्या योगाच्या तुलनेत तुमच्या जास्त कॅलरीज बर्न होतात. पावर योगामुळे तुमचे वजन लवकर घटण्यास मदत होते.
पावर योगातील शारीरिक हालचालींमुळे तुम्हाला ताणतणावापासून मुक्तता मिळते. पावर योगाचे आसन केल्यामुळे घामाच्या रूपाने विषारी द्रव्य शरीराबाहेर फेकली जातात. पावर yoga केल्याने तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, कारण घामावाटे विषारी द्रव्य शरीराबाहेर फेकली गेल्याने स्ट्रेस हार्मोन्स कमी होतात आणि या योगामुळे योग्य आहार घेण्यावरही भर दिला जातो. परिणामी तुमची प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. पावर yoga केल्याने तुमची झोप न लागण्याची समस्याही दूर होते. हा yoga केल्याने तुम्हाला ऊर्जाही मिळते, पण तितकंच थकायलाही होतं. त्यामुळे साहजिकच लवकर झोप लागते. या योगामध्ये वजन उचलणे नाही, पण तरीही पावर yoga केल्याने स्नायूंना बळकटी प्राप्त होते, कारण यातील आसनांमध्ये तुमच्या शरीराचा संपूर्ण भार हातावर पेलला जातो. पावर yoga करताना तुम्हाला तुमच्या शरीराच्या हालचालींवर आणि बॉडी पॉश्चरवर लक्ष द्यावे लागते. त्यामुळे तुमची इतर वेळही लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. या योगामुळे सर्व हालचालींमुळे तुमचं रक्तभिसरणही चांगलं होतं, ज्याचा तुमचा संपूर्ण शरीरावर आणि त्वचेवर चांगला परिणाम होतो. अनेकदा चुकीच्या डाएट आणि तणावामुळे तुमचा रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर वाढतं, पण पावर yoga नियमितपणे केल्यास तुमचा ताण कमी होऊन श्वसन क्षमता वाढते आणि मन शांत होते. परिणामी तुमचा रक्तदाबही कमी होतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.